काय गावंडे सर, परेशान दिसता?
काय सांगू राव, आई घरी आजारी असते. बी पी, डायबिटीज, पायाला मुंग्या येणे, रात्री झोप न येणे, अशा बऱ्याचशा आजारांनी ती त्रस्त असते.
हे बघा सर, त्यांचा इलाज चालू असेल तर तो चालू राहू, पण ही एक आहे काश्यवाटी फूट मसाजर. याच्यानं आपण तळपायाला मसाज केला, या सगळ्या गोष्टीचा त्रास कमी होतो. चला आपण याचा वापर बघूया. नमस्कार, मी Kishor Agrawal. मित्रांनो, सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी आपल्याला वेळच मिळत नाही. त्यासाठी एक नवीन मशीन आलेली आहे. हिचं नाव आहे काश्यवाटी मसाजर. ही मशीन तांबा आणि जस्तपासून बनलेली आहे. ही एक फार जुनी प्राकृतिक आयुर्वेदिक पद्धती आहे. तर चला अजून जाणून घेऊया. मग सर्वप्रथम नारळाचे तेल हे आपल्या तळपायाला लावून घ्यावे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटे मशीन फिरवल्यानंतर आपला पाय काळा झालेला दिसेल. हा काळा रंग म्हणजे शरीरातील टॉक्सिन्स आणि उष्णता बाहेर पडत आहे. अशा प्रकारे नियमित मशीन वापरल्यानंतर आपल्या शरीरातील वात, टाचदुखी, पित्त, निद्रानाश याचा त्रास कमी होतो. पचनसंस्था चांगलं काम करते. ब्लड सर्क्युलेशन चांगले होते. बी पी, मधुमेह याचा त्रास कमी होतो. डायबिटीजमुळे पायाची संवेदना कमी होते, त्याचाही त्रास कमी होतो. डोळ्याची जळजळ कमी होते. झोप चांगली लागते. सकाळी उठल्यावर फ्रेश, ताजेतवाने वाटते. तर मित्रांनो, ही मशीन स्वतःसाठी व स्वतःच्या कुटुंबासाठी मागवायची असेल, फक्त चोवीसशे पन्नास रुपयाला एका वर्षाच्या वॉरंटीसह तुम्हाला घरपोच मिळेल. या दिलेल्या नंबरवर कॉल करा व आपली ऑर्डर बुक करा. तर वाट कसली बघता मित्रांनो? मशीनवर एक प्लास्टिकचे कवर आहे, ते काढल्यावर आपल्याला कासावाटी दिसते. कासावाटीवर पाच प्रकारचे ॲक्युप्रेशर पॉईंट आहे. कासावाटी ही तांबा आणि जस्तपासून बनलेली आहे. कासावाटीच्या पाठीमागे एक रेग्युलेटर आहे, त्यामुळे आपल्याला स्पीड कमी जास्त करता येते. कासावाटीची मशीन एका चांगल्या बॉक्समध्ये पॅक होऊन येते. या बॉक्समध्ये टिश्यू पेपरचा पाऊच आणि नारळाच्या तेलाची कुपी असते. आपण नारळाच्या तेलाऐवजी तीळ तेल आणि गाईचे शुद्ध तूपही वापरू शकतो.